मिरजेत मिरासाहेब दर्गा येथे आमदार सुरेशभाऊ खाडे यांनी गलेप अर्पण करून आशीर्वाद घेतला. संगीत सभेचे उद्घाटन, राहिलेली विकास कामे पूर्ण करणार सुरेशभाऊ खाडे. हजरत ख्वाजा शमना मिरासाहेब दर्गा येथे आज माजी पालकमंत्री आमदार सुरेशभाऊ खाडे यांनी गलेप अर्पण करून आशीर्वाद घेतला. दर्गा परिसरात राहिलेली विकास कामे पूर्ण करण्याचं यावेळी आश्वासन त्यांनी दिलं. मिरासाहेब दर्गा उरुसाला सुरुवात झाली असून या ठिकाणी आजपासून संगीत सभेचे सुरुवात झाली आहे. याचं उद्घाटन आमदार सुरेशभाऊ खाडे यांच्या हस्ते करून संगीत सभेला सुरुवात करण्यात आली. यावेळी सुरेश बापू आवटी, डॉक्टर विनोद परमशेट्टी, माजी महापौर संगीताताई खोत, पांडुरंग कोरे, गजेंद्र कल्लोळी, डॉक्टर रणजित चिरगुडकर, बाळासाहेब मिरजकर, योगेंद्र थोरात, मल्लू पाटील, अजगर शरीक मसलत, मोहन वाटवे, ईश्वर जनवाडे यांच्यासह मान्यवर उपस्थित होते. या संगीत सभेची सुरुवात शहनाई वादक सदाशिव मुळे यांच्या सुरेल शहनाई वादनाने झाली. या संगीत सभेत आमदार सुरेशभाऊ खाडे यांनी उपस्थित राहून याचा आनंद लुटला.
सगळे इथं देवाच्या दर्शनाला मी आज आलो. कालपासून उरूस चालू झाला, आज आम्हाला वेळ मिळाला, आम्ही इथं आलो. आम्ही सगळ्यांना सांगितलं, चला देवाच्या दर्शन चला, पुढं आता निवडणूक आल्या सगळ्या, हां जरा दर्शन करतो, तुम्हाला सगळ्यांना पायावर घालतो तिथं, म्हणजे त्यांचे आशीर्वाद घ्या आणि पुढं आपण वाटचाल करूया. ह्या दृष्टिकोनातून आज आम्ही इथं आलेलो. खूप प्रसन्न वाटतं मागल्यापेक्षा पण आज इथं लाईटिंग बिटिंग अशी सुंदर असे केलेले आहे इकडं आणि खूप देखाव विकास खूप सुंदर आहेत, लोकांची व्यवस्था व्यवस्थित आहे. काही गोष्टी अशा आहेत की काही गोष्टी माझ्याकडून इथं विकासाच्या माध्यमातून झाल्या, काही विकास थोडासा राहिलेला आहे, तोही करायचा आपल्याला. दुसरी गोष्ट आहे की एक मला अभिमान वाटतो इथं की पहिला गलप चढतो तो इथल्या मिरजेच्या चर्मकार लोकांचा पण चढतो, तो एक मला मोठा अभिमान आहे. आणि आम्हीही चर्मकार असल्याकारणानं आम्हाला इथे एक आस्था श्रद्धा ही आमची निर्माण होत असते. त्या दृष्टिकोनातून निश्चितच आज उर्वरित कामं करण्यासाठी निश्चितच शासन दरबारी तो प्रस्ताव करून आम्ही काही राहिलेली उर्वरित कामं आम्ही पूर्ण करण्याचा निश्चित प्रयत्न करतो. मी बाबांना विनंती करेन, सगळ्या जनतेच्या मान्यानं विनंती करेन, एक लोकप्रतिनिधी म्हणून विनंती करेन, बाबा एवढ्या प्रेमानं प्रत्येक वर्षी उरसाला लोक आपल्याकडे येतात, आपलं दर्शन करतात, आपले आशीर्वाद घेतात, त्यांना सुख शांती समाधान आणि आरोग्य मिळवून जे एवढी सर्वांच्या वतीने मी प्रार्थना करतो.
Bureau report, SBN Marathi, Miraj.